जाई आणि विक्रांतची कथा तुम्हाला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या फ्रेंड्सला, नातेवाईकाला व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब पण करायला सांगा आणि त्याचबरोबर हाईप्स आणि स्पेशल thanks पण करायला विसरू नका. धन्यवाद. सकाळी सकाळी जेव्हा जाईला जाग आली आणि तिने आळस देण्यासाठी हात वर करणार, पण ते झालेच नाही. कसे होणार ना, कारण विक्रांत तिला घट्ट मिठी मारून झोपला होता. विक्रांतला एवढ्या जवळ बघून आधी तर जाई गोंधळली. तिला वाटले हे स्वप्न आहे, पण जसे तिच्या लक्षात आले की हे स्वप्न नाहीये, ती खरंच विक्रांतच्या मिठीत झोपली आहे, तेव्हा मात्र ती चांगलीच घाबरली. भीतीने एक आवडा गिळला तिने, पण विक्रांतला शांत झोपलेलं बघून तिच्या जीवात जीव आला. ती विक्रांतचा हात बाजूला करून उठायचा प्रयत्न करत होती, पण विक्रांतने तिला घट्ट मिठी मारल्यामुळे तिला हलता पण येत नव्हते. शेवटी तिने प्रयत्न करायचे सोडून दिले आणि ती तशीच पडून राहिली. एक नजर विक्रांतकडे टाकली तर तो अजून पण शांत झोपलेला होता. त्याला शांत झोपलेलं बघून जाई त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. झोपमध्ये पण कसले हँडसम दिसताय हे, आणि शांत पण, नाहीतर त्यांच्या चेहऱ्यावर स्माईलपेक्षा रागच जास्त असतो. तिच्या बोलण्याचे तिलाच हसू आले. विक्रांतकडे पाहत असताना तिला काहीतरी सुचले आणि विक्रांतच्या चेहऱ्यावर तिचे बोटे फिरवायला तिने सुरुवात केली. तिच्या तशा करण्याने झोपमध्ये असलेल्या विक्रांतला मात्र गुदगुली झाल्यासारखे झाले आणि त्याने त्याचा चेहरा हलवला. त्याच्या तेवढ्या करण्याने जाईने घाबरून डोळे मिटून घेतले. 5 मिनिट झाले, काही हालचाल नाहीये हे बघून जाईने एक डोळा ओपन करून विक्रांतकडे पाहिले तर तो अजून पण शांतपणे झोपलेला होता. त्याला शांत झोपलेले बघून तिने पुन्हा तसेच केले. आता मात्र विक्रांत झोपमध्ये कंटाळून बाजूला झाला. तो बाजूला होताच जाई पटकन उठून बेडच्या खाली उतरली आणि त्याच्याकडे पाहत एक दीर्घ श्वास घेत, हुश, वाचले, नाहीतर या खडूस मॉन्स्टरला समजले असते मी रात्रभर त्यांच्या बेडवर त्यांच्याच मिठीत झोपले होते तर त्यांनी माझा जीवच घेतला असता. ती बडबड करत तिचं आवरायला निघून गेली. जसा बाथरूमचा दरवाजा बंद होण्याचा आवाज विक्रांतला आला तसे त्याने त्याचे डोळे उघडले आणि बाथरूमकडे पाहत त्याने स्माईल केली. खरंतर विक्रांतला तेव्हाच जाग आली होती जेव्हा जाईने त्याला गुदगुल्या करायला सुरुवात केली होती, पण त्याला पाहायचे होते ती पुढे काय करते म्हणून. तो झोपायचे नाटक करत होता ते आठवून आता मात्र विक्रांतला खूप हसायला येत होते. खरंच वेडी आहे ही जाई, तो हसतच मनात विचार करत बोलत होता. चला उठा विक्रांत. तो पण आळस देत उठून बसला आणि जाई यायच्या आधी वर्कआउट करायला निघून गेला.
जाई तिचं आवरून बाहेर आली तर तिला रूममध्ये विक्रांत दिसला नाही. ती रिकाम्या बेडकडे पाहत वर्कआउट करायला गेले वाटतं एवढं बोलून तिने तिचं आवरायला सुरुवात केली. तिने पटापट तिचं आवरले आणि ती खाली आली. ती खाली येण्याच्या आधी घरातील बाकी सगळे पण खाली आले होते, फक्त विक्रांत आणि सागर सोडून. त्यांनी गप्पा मारत नाश्ता कंप्लीट केला. इकडे विक्रांत पण वर्कआउट करून फ्रेश व्हायला गेला. जाई ऑफिसला निघून गेली. इकडे विक्रांत पण त्याचं आवरून खाली आला, पण त्याला जाई दिसली नाही म्हणून तो नाश्ता न करताच ऑफिसला निघून गेला. त्याचे रोजचे झाले होते. तो कधी घरी नाश्ता करायचा तर कधी ऑफिसमध्ये, म्हणून आईने त्याला थांबवले नव्हते. इकडे जाई ऑफिसमध्ये तिच्या कामात व्यस्त होती की विक्रांतची एंट्री झाली आणि तो कुणाकडे न पाहता त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. केबिनमध्ये येताच त्याने सगळ्यात आधी CCTV camera open केला आणि जाईला पाहू लागला. ती काम करत असताना पण खूप क्यूट दिसत होती. तिचे सकाळचे बोलणे आठवताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली, कारण खूप दिवसानंतर त्याची मॉर्निंग गोड झाली होती. तिला पाहत असताना त्याचा फोन वाजला आणि त्या आवाजाने तो भानावर आला आणि त्याने फोन घेतला. फोनवर बोलून झाल्यानंतर त्याने फोन कट केला आणि एक नजर जाईवर टाकून तो त्याच्या कामात व्यस्त झाला. जाई पण कामात एवढी व्यस्त होती की लंच ब्रेक कधी झाला तिला कळले पण नाही. जेव्हा विद्या तिला बोलवायला आली तेव्हा तिला कळले लंच ब्रेक झाला. दोघं लंच करून पुन्हा कामात व्यस्त झाल्या. तोच जाईचा फोन वाजला. तिने पाहिले तर आईचा फोन होता. तिने इकडे तिकडे पाहिले आणि फोन घेतला. हा आई, बोला ना. जाई, मी तुला यासाठी फोन केला की तुला आणि विक्रांतला आज आपल्या नवीन फ्लॅटला जायचे आहे आणि हो, विक्रांतनी सांगितले की तुम्ही दोघं ऑफिसनंतर तिकडे जाणार आहे म्हणून. तू ऑफिस झाल्यानंतर तिथेच थांब, विक्रांत करेल फोन तुला. आई बोलत होत्या आणि जाईला घाम फुटत होता, कारण ऑफिसमध्ये माहिती नव्हते त्या दोघांचे लग्न झालंय म्हणून. जाई काही बोलत नाहीये हे बघून आई तिला आवाज देऊ लागल्या. त्यांच्या आवाजाने ती भानावर आली. हो आई, मी जाईल त्यांच्यासोबत. पण तिचा आवाज ऐकून आईंना मात्र कळले की ती घाबरली आहे म्हणून. जाई बाळा, मला माहिती आहे तू घाबरली आहेस, पण तू अजिबात घाबरू नकोस. आई तिला समजावत बोलत होत्या. बरं ठेवते मी फोन, काही लागले तर मला फोन कर. आणि त्या फोन ठेवतात. फोन कट होऊन 5 मिनिट होतात, पण जाई मात्र फोन कानाला लावूनच बसलेली असते.
कारण तिला टेन्शन आले होते. ऑफिसमधून खडूस मॉन्स्टर सोबत कसे जायचे. कसल्यातरी आवाजाने ती भानावर आली आणि तिने फोन खाली ठेवला आणि पुन्हा तिच्या कामात व्यस्त झाली. विक्रांत पण त्याच्या कामात बिझी होता. त्याला तर जेवायला पण वेळ नव्हता. पण आता फायनली त्याला वेळ मिळाला आणि तो काहीतरी विचार करत होताच की रचना आत आली. तिने विक्रांतच्या समोर दोन फाईल ठेवल्या आणि ती जाणार की विक्रांतने तिला थांबवले. रचना, थोडा वेळ असेल तर मला तुझ्याशी बोलायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून रचनाला खूप आनंद झाला, कारण ती तर बहाणे शोधायची त्याच्याजवळ जायचे. हो हो. आणि ती त्याच्यासमोर चेअरवर जाऊन बसली. विक्रांतने बोलायला सुरुवात केली. आज विक्रांत रचनाला तिच्या फॅमिलीबद्दल विचारत होता. हे बघून रचना जाम खुश झाली, कारण विक्रांत ऑफिसच्या वेळेत कधीच असे बोलायचा नाही. तो बोलतोय हे बघून रचना त्याला कॉफीसाठी विचारते, पण त्याचे जेवण बाकी असल्यामुळे तो नाही म्हणतो आणि तिला पण विचारतो, तू लंच केला का म्हणून. त्याने हे विचारताच मॅडम तर हवेत असतात. त्याच्या तेवढ्या विचारण्याने सुद्धा तिला खूप आनंद झाला होता. काही वेळ बोलून रचना निघून जाते आणि विक्रांत कोणाला तरी फोन करून लंचची तयारी करायला सांगतो, कारण आता त्याला जाम भूक लागली होती. सगळं झाल्यानंतर विक्रांत लंच करायला सुरुवात करतो. हातात मोबाईलवर CCTV open करून तो जाईला पाहत जेवण करत असतो. त्याला जणू रोजची सवयच झाली होती. तोच त्याच्या आईचा फोन त्याला येतो. तो फोन घेतो. हां बोल आई. विक्रांत, तू आणि जाई आज फ्लॅटला जाणार आहेस, लक्षात आहे ना तुझ्या? हो आई, लक्षात आहे. काही वेळ बोलून ते दोघं फोन ठेवतात. तो पण त्याचे जेवण आटोपतो आणि सोफ्यावर मागे टेकून काहीतरी विचार करत असतो. विक्रांत विचार करत असताना कधी जाईचा विचार करायला लागतो त्याचे त्याला कळत नाही. तो भानावर येत, मी कधीपासून जाईचा विचार करायला लागला? मला तिच्यात अजिबात गुंतायचे नाहीये, पण मध्येच मला काय होतं कळत नाही. तो तिचे विचार झटकून एक दीर्घश्वास घेतो आणि उठून त्याच्या चेअरवर जाऊन बसतो. पण तिथे जाताच त्याचे लक्ष लॅपटॉपवर ओपन असलेल्या CCTV फुटेजकडे जाते आणि त्याला पुन्हा जाई काम करताना दिसते. तिच्याकडे पाहत, तुझ्यात असे काय आहे की मी स्वतःला कितीही थांबवण्याचा प्रयत्न जरी केला तरी माझे मन तुझ्याकडे वळते. तोच दरवाजावर नॉक होते. त्या आवाजाने विक्रांत भानावर येतो आणि कम इन आवाज देतो. रचना आणि मुकेश आत येतात. ते दोघं उद्याच्या मीटिंगबद्दल विक्रांतसोबत बोलायला आले होते. बराच वेळ त्या तिघांचे डिस्कशन चालू होते. सगळं काही झाल्यानंतर मुकेश आणि रचना बाहेर जाणार की विक्रांत त्या दोघांना थांबवत, नवीन जॉईन झालेल्या सगळ्या एम्प्लॉईंना कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलव, मी आलोच. त्याचे बोलणे ऐकून मुकेश आणि रचना गोंधळून एकमेकांकडे पाहतात.
कारण याआधी बरेच नवीन एम्प्लॉई जॉईन होऊन रिझाईन करून गेले होते, पण विक्रांतने कधीच त्यांच्याबद्दल विचारले नव्हते. पण आज ही दुसरी वेळ होती की विक्रांत नवीन एम्प्लॉईसोबत बोलणार होता. का नाही बोलणार? कारण त्याला खरं तर त्याच्या बायकोला पाहायचे होते, तिच्याशी बोलायचे होते. पण हे रचना आणि मुकेशला कोण सांगणार ना? तोच विक्रांतचा आवाज येतो. असे गोंधळून एकमेकांकडे पाहत राहणार आहात का? जा, जाऊन बोलवा सगळ्यांना. तसे ते दोघं घाईतच बाहेर निघून जातात. काही वेळाने सगळे एम्प्लॉई कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाले. विक्रांत पण आला आणि त्याने एक नजर जाईकडे टाकली आणि चेअरवर जाऊन बसला. एक एक करून तो नवीन एम्प्लॉईसोबत बोलत होता. जाईला अजून त्याने बोलावले नव्हते. इकडे जाईला टेन्शन आले होते. तिला अंदाज आला होता की विक्रांतने मुद्दाम सगळ्यांना बोलावले आहे म्हणून. त्यात विद्या तिला त्रास देत होती. यार जाई, आपले बॉस कसले हँडसम आहे ना? असं वाटतं त्यांना पाहतच राहावे. जाईने एक नजर विद्याकडे पाहिले तर ती एकटक विक्रांतकडे पाहत होती. जाईने नाहीमध्ये मान हलवली आणि समोर पाहू लागली. एक एक करून विक्रांत एम्प्लॉईशी बोलत होता आणि त्यांच्याशी बोलून झाल्यावर त्यांना जायला सांगत होता. रचना आणि मुकेशला विक्रांतबद्दल आश्चर्य वाटत होतं, पण ते शांत उभे होते. आता हॉलमध्ये विद्या आणि जाईचा नंबर बाकी होता. विक्रांतने आधी विद्याला बोलावले. जाई तर हाताची बोटे मोडत विक्रांतचा विचार करत होती आणि रचना जाईकडे रागाने पाहत होती. कारण रचना एवढा मेकअप फासून आलेली होती आणि जाईने सिंपल तयारी केलेली होती आणि जाई रचनापेक्षा दिसायला खूप सुंदर होती. याचा राग रचनाला येत होता. रचना मनातच हा विक्रांत पण ना, कधी काय करेल कळत नाही आणि या जाईला आधी बोलवायला काय झाले होते? सगळ्यांच्या शेवटी बोलावतोय. त्यात ही दिसते एवढी सुंदर. माझ्या विक्रांतचे मन तिला पाहून बदलले तर? हा विचार तिच्या मनात येतो आणि ती एक आवडा गिळत जाईकडे पाहत विक्रांत फक्त माझा आहे आणि विचार करत ती जाईजवळ येऊन उभी राहते. रचनाला समोर बघून जाई उठून उभी राहते. रचना स्माईल करत, अगं उभी का राहिली, बस ना. जाई चेअरवर बसली आणि रचनाने एक नजर खालून वर पाहिले आणि तिच्या पायातील जोडवे बघून रचनाला खूप आनंद झाला. इकडे मात्र जाईच्या मनात विक्रांतबद्दल विचार चालू होते की तिचे लक्ष रचनाकडे गेले. रचनाला हसताना बघून जाई गोंधळून ही का हसतेय?
तोच तिला ऑफिसमधील काही एम्प्लॉईच्या तोंडून बोललेले आठवले की रचना आणि विक्रांतचे अफेअर सुरू आहे आणि ते आठवताच जाईला पण रचनाचा राग येऊ लागला. तोच विक्रांतचा आवाज आला, नेक्स्ट. आता जाईचा नंबर होता. त्याआधी विक्रांतला मुकेश आणि रचनाला बाहेर पाठवायचे होते, कारण त्याला जाईसोबत बोलायचे होते. त्याने कुणाला तरी मेसेज केला आणि 5 मिनिटात रचना आणि मुकेशच्या मोबाईलला नोटिफिकेशन आले. ते बघून दोघं विक्रांतशी बोलून घाईघाईमध्ये बाहेर निघून गेले. रचनाला बाहेर जायचे नव्हते. पण तिचा नाईलाज होता. आता कॉन्फरन्स हॉलमध्ये फक्त जाई आणि विक्रांत होते. जाईने विक्रांतकडे बघून एक आवळा गिळला आणि विक्रांतने किंचित गालात हसत जाईला आवाज दिला. तशी ती घाबरून उठून उभी राहिली आणि विक्रांतच्या समोर जाऊन थांबली. विक्रांतने तिच्याकडे पाहत एक पाय दुसऱ्या पायावर घेतला आणि चेअरवर मागे टेकून तिच्याकडे पाहत, व्हॉट्स your name? त्याचे बोलणे ऐकून घाबरलेल्या जाईने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. तोच त्याचा पुन्हा आवाज आला, नाव काय आहे तुमचे? त्याचा तो कडक आवाज ऐकून तिच्या तोंडून जाई निघाले. जाई काय जाई, पूर्ण नाव माहिती नाही का तुम्हाला? त्याचे बोलणे ऐकून ती काहीच बोलत नाही. आता विक्रांतला खूप राग येतो आणि तो उठून उभा राहतो आणि तिच्याजवळ येत असतो. त्याला असे जवळ येताना बघून ती घाबरून मागे मागे सरकत होती. मागे सरकत असताना ती मागच्या चेअरवर जाऊन पडते. तसा विक्रांत पण खाली वाकून आजूबाजूच्या चेअरवर दोन्ही हात ठेवतो आणि तिच्याकडे पाहत पुन्हा विचारतो, तुझे पूर्ण नाव सांग. त्याला एवढ्या जवळ बघून जाई तर खूप घाबरली होती. त्यात तो तिच्या एवढ्या जवळ होता की तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. तो पुन्हा तिच्या जवळ येत तिला विचारतो. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहत बोलते, जाई क्षीरसागर. ती हे बोलताच त्याच्या कपाळावर आठ्या जमा होतात. तो रागाने तिच्याकडे पाहत तिला पुन्हा नाव विचारतो. पुन्हा ती न घाबरता त्याच्याकडे पाहत जाई क्षीरसागर सांगते. लग्न झाले ना तुझे, मग नवऱ्याचे नाव कोण सांगणार? त्याचा कडक आवाज येतो. तो असे बोलताच आधी तर ती गोंधळते, कारण तोच हे लग्न मानायला तयार नव्हता. आणि आज तिने त्याचे नाव न सांगता फक्त तिचे नाव सांगितले तर त्याला राग येत होता. तिच्या मनात विचार येऊन जातो, यांनीच तर सांगितले होते की ऑफिसमध्ये आमच्या लग्नाबद्दल कुणाला काहीही कळता कामा नये आणि मी आता माझे नाव सांगितले तर यांना का एवढा राग येतोय? ती काही बोलत नाहीये हे बघून तोच बोलतो, मुद्दाम करतेस ना तू? आता त्याच्या बोलण्याचा जाईला राग येतो, पण ती इग्नोर करते. तसा तो पण बाजूला होतो आणि तिच्याकडे पाहत, आज आपल्या दोघांना नवीन फ्लॅटला जायचे आहे.
ऑफिसनंतर तू थोड्या लांब अंतरावर थांब, मी येतो तुला तिथे घ्यायला, मग सोबत फ्लॅटला जाऊ. तो बोलला खरं, पण जाई वेगळ्याच विचारात असल्यामुळे तिला जास्त काही कळले नाही. तिला विचारात बघून विक्रांतने एक रागीट कटाक्ष तिच्याकडे टाकला तर ती अजून पण तिच्या विचारांमध्ये होती. तो तिच्या चेहऱ्यासमोर चुटकी वाजवतो तशी ती भानावर येते आणि त्याच्याकडे पाहते. ऑफिसनंतर वेट कर माझा, मग सोबत जाऊया, जा निघ इथून. तो रागात बोलला तशी ती उठून उभी राहिली आणि घाबरत बाहेर जातच होती की त्याने पुन्हा तिला थांबवले आणि तिच्यासमोर येऊन उभा राहिला. आणि यापुढे तुला तुझे पूर्ण नाव विचारले तर जाई विक्रांत क्षीरसागर सांगायचे. एवढं बोलून तो त्याच्या चेअरवर जाऊन बसला आणि जाई त्याच्या बोलण्याचा विचार करत बाहेर निघून गेली. तिच्या डेस्कवर येऊन बसली. म्हणे जाई विक्रांत क्षीरसागर सांगायचे. काय खडूस आहे ना हा मॉन्स्टर. तो पण तिच्या मागे जात त्याच्या केबिनमध्ये आला. आणि लॅपटॉपवर CCTV footage open करून तिलाच पाहत होता. अचानक त्याला राग येतो आणि तो उठून उभा राहतो. मी का तिचा विचार करतोय? ती मला माझ्या आयुष्यात नकोय, मग का वेड्यासारखा तिलाच पाहत असतो मी? पण तिचा तो निरागस सुंदर चेहरा पाहिला की मला काय होते कळत नाही. विक्रांत, तू ही गोष्ट कायम लक्षात ठेव की तू त्या जाईसोबत लग्न हे तुझ्या फॅमिलीसाठी केले आहे. हे कसे विसरतोस तू नेहमी? इकडे जाईला विचारात बघून विद्या तिला धक्का देते तशी जाई विचारांमधून बाहेर येत विद्याकडे पाहत काय म्हणून विचारते, काय गं, सर काय विचारत होते तुला? जाई नजर चोरत, ते आपल्या कामाबद्दल विचारत होते. पण आज मी खूप हॅपी आहे बघ, ते म्हणजे आपल्या बॉसला एवढ्या जवळून पाहता आले आणि त्याच्यासोबत बोलता आले. तशी जाई विद्याकडे बारीक डोळे करून पाहते. अगं मजा करते गं, पण बॉस किती हँडसम आहे ना. आपल्या ऑफिसमध्ये सगळ्यात लकी ती रचना आहे. नेहमी बॉसच्या पुढेमागे करत असते आणि एवढंच नाही तर बॉसचे बरेच कामं ती करत असते. आपल्या ऑफिसमधील एक दोन जणांच्या तोंडून मी ऐकले होते की तिचे आणि बॉसचे अफेअर चालू आहे म्हणून. विद्या हे बोलताच जाई गोंधळून तिच्याकडे पाहते, पण मनातून मात्र राग असतो. विद्या काही काय बोलते? ती समोर लॅपटॉपकडे पाहत बोलते, मला नाही वाटत असे काही असेल म्हणून. हो, आधी मला पण असेच वाटत होते, पण तू पाहिले ना रचना दिसायला किती सुंदर आहे. हां, तशी तुझ्यापेक्षा कमीच आहे आणि असेही तुझे लग्न झाले आहे आणि रचना अनमॅरिड आहे, तर नक्कीच सर आणि तिचे अफेअर असेल बघ. आता विद्याच्या बोलण्याचे जाईला वाईट वाटत होते. नकळत तिचे डोळे भरून आले, कारण तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या मुलीचे नाव जोडलेले जाईला आवडले नव्हते. पण तिने विद्याला कळू न देता तिचे भरलेले डोळे दुसरीकडे वळवले आणि विषय पुढे वाढू नये म्हणून जाई तिचे काम करायला लागली.
तिला काम करताना बघून विद्या पण काही न बोलता तिचे काम करायला लागली. इकडे रचना तिच्या केबिनमध्ये एरझाऱ्या मारत होती. तिला खरं तर राग विक्रांतचा आला होता. कारण जाई आणि विक्रांत बराच वेळ कॉन्फरन्स हॉलमध्ये एकटे होते आणि त्या दोघांबद्दल तिच्या मनात नाही नाही ते विचार येत होते. आणि विक्रांतने अशी काही सेटिंग केली होती की मुकेश आणि रचना तिथे जाऊ शकणार नव्हते. रचना फोन करून नेहाला आत बोलावते. नेहा आत येते. रचनाचा चेहरा बघून तिला कळतं की ती रागात आहे म्हणून. रचना नेहाकडे पाहत, विद्या आणि जाईचा इंटरव्ह्यू कोणी घेतलेला? मॅम, त्यांचा इंटरव्ह्यू बॉसने घेतलेला. नेहाचे बोलणे ऐकून रचना रागाने तिचा हात टेबलवर मारत, नेहा, मला काहीही करून त्या जाईला ऑफिसमधून लवकरात लवकर कसे काढायचे याचा विचार कर आणि हे काम मी तुला देते. तुला हवे तेवढे पैसे मी देईन, पण ती जाई पुढच्या आठवड्यात ऑफिसमध्ये दिसायला नको. काय करायचे कसे करायचे ते सगळं तू बघ. तू जाऊ शकतेस. तशी नेहा काही न बोलता तिच्या केबिनमध्ये निघून जाते. नेहा केबिनमध्ये येते आणि जाईला बोलावून घेते. जाई आत येते. नेहा तिच्याकडे पाहत, तुला काही डॉक्युमेंट्स मेल केले आहेत, ते चेक करून त्याची PDF करून मला 1 तासात कंप्लीट करून दे. जाईने हो मध्ये मान हलवली आणि ती निघून गेली. ती जाताच नेहाने खूनशी स्माईल केली. जाई, जेवढा कॉन्फिडन्सने तू हो म्हणून मान हलवून गेलीये ते काम जवळजवळ 2 दिवसाचे आहे. बघू एका तासात कसे होते. आणि ती जोराने हसायला लागते. इकडे जाई वेळ न वाया घालवता नेहाने दिलेले काम करत होती. इकडे विक्रांत, रचना आणि मुकेश यांचे महत्त्वाच्या प्रोजेक्टबद्दल डिस्कशन चालू होते. तोच रचनाला फोन आला आणि फोनवरचे बोलणे ऐकून ती घाबरून उठून उभी राहिली. तिला घाबरलेलं बघून विक्रांत आणि मुकेश गोंधळून तिच्याकडे पाहत होते. फोनवरचे बोलणे ऐकून रचना रडायला लागली. रडतच तिने फोन कट केला. तिला रडताना बघून विक्रांतने काळजीने तिला विचारले, रचना काय झाले? रचनाने पुढचा मागचा विचार न करता त्याला मिठी मारली आणि रडत बोलू लागली, माझ्या आईपप्पांचा ॲक्सिडेंट झाला आहे. मला तिकडे जावे लागेल. तिने अशी अचानक मिठी मारल्यामुळे विक्रांत गोंधळला, पण परिस्थिती सांभाळून घेत तिला मिठीतून बाजूला करत, रचना तू रडू नकोस, आम्ही आहोत ना, चल आपण तिकडे जाऊया. तो असे बोलताच तिने कसेबसे स्वतःला सावरले. विक्रांतने मुकेशला बाकीचे डिस्कशन नंतर करू म्हणून सांगितले आणि तो रचनासोबत हॉस्पिटलमध्ये जायला निघाला. इकडे नेहा तिच्या केबिनमध्ये बसून हसत असते. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. नेहा स्वतःला नॉर्मल करत कम इन म्हणते. तशी जाई आत येते. तिला आत येताना बघून नेहा गोंधळून जाते. मॅम, तुम्ही सांगितलेले काम पूर्ण झाले आहे आणि ही फाईल, यात काही डॉक्युमेंट्स प्रिंट करून बनवली आहे, तुम्ही चेक करू शकतात. जाईचे बोलणे ऐकून नेहाला धक्काच बसतो. 2 दिवसाचे काम हिने एका तासात कसे कंप्लीट केले याचे तिला आश्चर्य वाटत होते.
नेहा तर अजून पण शॉकमध्ये होती. जाई काय बोलतेय ते तिच्या डोक्यावरून जात होते. नेहाचे लक्ष नाहीये बघून जाई तिला आवाज देते, मॅम. जाईच्या आवाजाने नेहा भानावर येते आणि फाईलकडे पाहत, मी चेक करते, तू जाऊ शकते. जाई बाहेर निघून जाते आणि नेहा मेल चेक करते. चेक करत असताना नेहाचे डोळे मोठे होत असतात. या जाईने हे काम एवढ्या लवकर केले कसे याचे अजून पण तिला आश्चर्य वाटत असते. जाई मागच्या एक तासापासून काम करत असल्यामुळे आता रिलॅक्स होती. विद्या तिच्याकडे पाहत, काय गं, एवढं काय काम दिलं होतं त्या नेहाने? अगं नेहा मॅम आहेत ना त्या, मग त्यांना नावाने का बोलतेस? अगं आपण दोघं असताना तिला मी नेहाच बोलणार, बाकी सगळ्यांसमोर मॅम. विद्या आणि जाई 10-15 मिनिट बोलत असतात. त्यानंतर ऑफिस सुटायची वेळ होते आणि दोन्ही पण बॅग घेऊन बाहेर जायला निघतात. आता जाईला विक्रांतचे बोलणे आठवते की तिला ऑफिसपासून काही अंतरावर थांबायचे आहे, पण सोबत विद्या असल्यामुळे ती कशी तिकडे जाणार याचा ती विचार करत असते. विद्या तिच्याकडे पाहत, जाई चल आज आपण सोबत जाऊया. अगं सॉरी, तुझ्यासोबत आले असते पण आज तुझे जिजू मला घ्यायला येणार आहे. त्यांचा मेसेज आलेला मला. मी इथेच थांबते त्यांचा वेट करत. नंतर कधी येईल तुझ्यासोबत. विद्या पण जास्त विचार न करता एन्जॉय म्हणते आणि तिला बाय करून निघून जाते. विद्या जाताच जाई मनातच सॉरी विद्या म्हणते आणि विक्रांतने सांगितलेल्या ठिकाणी जायला निघते. चालत असताना विक्रांतचे जवळ येणे, हक्काने त्याचे नाव विचारणे हे जाईला आठवत होते. पण मध्येच रचनाची आठवण येते आणि तिला राग येतो. पण मी का त्या रचनाचा राग करते? असंही माझ्या नवऱ्याला मी त्यांच्या आयुष्यात नकोय, मग मी का विचार करते त्यांचा? आणि असेही त्यांनी हे लग्न त्यांच्या फॅमिलीसाठी केले आहे. असाच विचार करत ती सांगितलेल्या जागी पोहोचली. पण तरी तिच्या डोक्यातून ते विचार काही केला जात नव्हते. इकडे रचना आणि विक्रांत घाईघाईमध्ये हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. रिसेप्शनच्या तिथे विचारून ते रचनाचे आई पप्पा ज्या रूममध्ये असतात तिथे येतात. पण आत डॉक्टर असल्यामुळे त्यांना बाहेर वेट करावा लागतो. 15 मिनिटांनी डॉक्टर बाहेर येतात. तशी रचना आणि विक्रांत त्यांच्याजवळ पळत येतात. रचना रडत, डॉक्टर माझे आई पप्पा. हे बघा, काळजी करण्याचे काही कारण नाहीये. दोघं पण ठीक आहेत. त्यांना आता आरामाची गरज आहे. आराम करू द्या. ते दोघं सुखरूप आहे. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. आता कुठे रचनाच्या जीवात जीव येतो. रचना पटकन विक्रांतला मिठी मारते. आता विक्रांत पण तिला समजून घेत तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. काही वेळाने तो तिला बाजूला करतो आणि ते दोघं आतमध्ये जाऊन रचनाच्या आईपप्पांना पाहून पुन्हा बाहेर येतात. यात एक तास कसा निघून जातो कळत पण नाही. आणि या गोंधळात विक्रांत जाईबद्दल विसरून जातो. तोच त्याचा मोबाईल वाजतो. तो पाहतो तर त्याच्या आईचा फोन असतो. आईचा फोन बघून त्याला जाईची आठवण येते.
तो आईचा फोन घेत नाही. मी कसा विसरलो जाईबद्दल. तो काहीतरी विचार करतो आणि रचनाला सांगतो, काळजी करू नको, आई पप्पा ठीक आहेत ते. मला एक अर्जंट काम आहे, मला निघावं लागेल. तू तुझी आणि आई पप्पांची काळजी घे. काही लागले तर मला फोन कर. तो हे बोलताच रचनाने त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली. विक्रांतने पण तिला समजून घेतले आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. पण त्या दोघांना एक व्यक्ती लांबून पाहत काहीतरी करत होती. विक्रांतने तिला बाजूला केले आणि घाईघाईमध्ये निघून गेला. त्याला काहीही करून लवकरात लवकर तिथे पोहोचायचे होते. इकडे जाई विक्रांतची वाट पाहत होती. बराच उशीर झाल्यामुळे अंधार झाला होता. त्यात ती एकटीच तिथे उभी होती. ती उभी असलेल्या काही अंतरावर 4-5 मुलं उभे होते आणि ते सिगरेटचे झुरके ओढत होते. त्यांना बघून जाईने भीतीने एक आवळा गिळला आणि देवाचे नाव घेत ती विक्रांतची वाट पाहू लागली. काय वाटतं तुम्हाला, विक्रांत वेळेत तिथे पोहोचेल का? बघूया पुढील भागात.